मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा विषय आहे गुणवंत तांत्रिक कामगार पुरस्कार. 2025मध्ये या पुरस्काराच्या स्वरूपामध्ये आणि पद्धतीमध्ये काही प्रमाणात बदल करण्यात आलेला आहे. दरवर्षी मुख्य कार्यालयाच्या परिपत्रकानुसार प्रत्येक सब डिव्हिजनमधून एक तांत्रिक कर्मचारी म्हणजे लाईन स्टाफ आणि एका डिव्हिजनमधून एक ऑपरेटर कर्मचारी यांना गुणवंत तांत्रिक कामगार हा पुरस्कार कंपनीमार्फत दिला जातो. महावितरणच्या मुख्य कार्यालयाच्या परिपत्रका म्हटल्याप्रमाणे याचे काही नियम आहेत की हा पुरस्कार कोणाला दिला जावा, किती वेळा दिला जावा, याची आपण आज माहिती घेणार आहोत. पुरस्कार देताना पार्सलिटी झाली, कुठं भेदभाव झाला, ज्यांना पुरस्कार मिळाला पाहिजे त्यांना बाजूला ठेवून इतरांनाच पुरस्कार दिला, साहेबांच्या जवळच्यांनाच पुरस्कार दिला, असे आरोप दरवर्षी होतात. ते होऊ नये म्हणून छत्रपती संभाजीनगर परिमंडळानं सर्वांसाठी ज्याला ज्याला वाटतं की हा पुरस्कार मला मिळायला पाहिजे त्या प्रत्येकाला पुरस्कार जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी नेमकं आपण काय करावं ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम मुख्य कार्यालयानं यासाठी जे परिपत्रक काढलंय त्याची माहिती घेऊया. आपल्यासमोर हे परिपत्रक दिसतंय बघा. 10 जानेवारी 2012मध्ये हे परिपत्रक निघालंय. परिपत्रकाचा क्रमांक आहे 867 आणि त्यामध्ये जे नियम दिलेत त्या नियमानुसार one operator working at substation, switching station from each division will be selected for award. म्हणजे प्रत्येक डिव्हिजनमधून एका ऑपरेटरला, मग तो ऑपरेटर प्रिन्सिपल ऑपरेटर असेल, ज्युनियर ऑपरेटर असेल किंवा सिनियर ऑपरेटर असेल किंवा उपकेंद्र सहाय्यक असेल, यांना तो पुरस्कार मिळू शकतो. पण एका डिव्हिजनमधून एक ऑपरेटर सिलेक्ट होईल. दुसरं आहे लाईन स्टाफसाठी, one line staff from each sub division will be selected for award. म्हणजे एका सब डिव्हिजनमधून एक लाईन स्टाफ सिलेक्ट होऊ शकतो, त्याला हा पुरस्कार मिळू शकतो.
लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांच्या यादीमध्ये विद्युत सहाय्यक, तंत्रज्ञ, वरिष्ठ तंत्रज्ञ, प्रधान तंत्रज्ञ, मुख्य तंत्रज्ञ म्हणजेच विद्युत सहाय्यक, technician, senior technician, principal technician, chief technician या सगळ्यांचा समावेश होतो.
कुणाला हा पुरस्कार मिळू शकतो, त्याच्यासाठी काय अटी आहेत, ऑपरेटर करताच्या अटी मी आपल्याला सांगत आहे.
अटेंडन्स ड्युरिंग the year म्हणजे वर्षातील त्याची हजेरी कशी आहे. Role in maintenance of substation, सबस्टेशनच्या मेंटेनन्समध्ये त्याचा काय रोल आहे, तो किती सहभाग घेतो, त्याचं शिक्षण काय आहे. इमर्जन्सी हँडलिंग, समजा आपत्कालीन परिस्थितीमध्ये वीज पुरवठा खंडित करणं असेल किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये इतर सबस्टेशनचा लोड शिफ्टिंगचा विषय असेल, त्यामध्ये त्याचा रोल कसा आहे. त्याशिवाय ॲक्सिडेंट फ्री रेकॉर्ड, त्याच्याकडून कुठलाही अपघात झाला आहे का किंवा कसं. लेंथ ऑफ सर्व्हिस, त्याची सर्व्हिस सेवा काळ किती आहे किंवा याशिवाय एनी अदर आउटस्टँडिंग अचिव्हमेंट, याशिवाय कंपनीच्या भल्यासाठी त्यानं कुठलं काम केलं आहे का, या सर्वांचं मोजमाप करून त्या ऑपरेटरला हा पुरस्कार दिला जाणार असंही परिपत्रक सांगतं. लाईन स्टाफच्या बाबतीमध्ये काय क्रायटेरिया आहे? लेंथ ऑफ सर्व्हिस, त्याची सर्व्हिस किती झाली ते, ॲक्सिडेंट फ्री रेकॉर्ड, त्याच्याकडून कुठला अपघात झाला आहे का किंवा कसं, हुक्स रिमूव्हल म्हणजे जे आकोडे टाकून वीज चोरीचा प्रकार आहे तो थांबवण्यासाठी त्यानं किती त्याचं योगदान दिलेलं आहे, थेफ्ट डिटेक्शन, वीज चोरीमध्ये किती वीज चोऱ्या त्याने शोधल्यात तो एक विषय आहे. Maintenance of line and equipments, मेंटेनन्समध्ये त्याचा रोल कसा आहे लाईनच्या आणि इक्विपमेंटच्या, त्याच्या एरियामध्ये DTC फेल्युअरचं रेट काय आहे ते तपासल्या जाणार. हँडलिंग ऑफ इमर्जन्सीज, आपत्कालीन परिस्थितीत त्याने कशी हँडल केली, याशिवाय any other outstanding work carried out by line staff, ह्या सगळ्या गोष्टी त्यात मेंटेन केल्या जाणार आहे, पाहिल्या जाणार आहे आणि यामध्ये जे उत्कृष्ट ठरतील त्यांना पुरस्कार दिला जावा असंही परिपत्रक सांगतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, award will be for once in a service period. संपूर्ण सर्व्हिसमध्ये गुणवंत कामगार म्हणून मिळणारा पुरस्कार हा एकदाच मिळणार आहे. सब डिव्हिजनमध्ये जमा झालेली नावं ही डिव्हिजनला जातात, डिव्हिजन सर्कलला पाठवते, सर्कलमधून मग ती झोनला जातात आणि सिलेक्शन कमिटी जी त्यासाठी नेमलेली आहे ती अशा नावांचं सिलेक्शन करत असते आणि पुरस्कार दिला जातो. ही परंपरागत पद्धत आहे. परंतु यावर्षी छत्रपती संभाजीनगर परिमंडळानं या बाबतीमध्ये थोडेसे बदल केलेले आहेत. तर काय बदल केले ते आपल्याला आता पाहायचं आहे. बऱ्याचदा असं होतं, साहेबांच्या जवळचा आहे म्हणून त्याला पुरस्कार दिला किंवा वेगवेगळ्या युनियन्स, कामगार संघटना यामध्ये हस्तक्षेप करतात किंवा आक्षेप घेतात की तुम्ही आमच्या माणसांना मुद्दाम बाजूला ठेवला, आमच्या सभासदांना पुरस्कार दिला नाही, ते पुरस्कारास पात्र आहे. आणि ही गोष्ट मित्रांनो खरी आहे. काय होतं, एका सेक्शनमधून एकाचंच नाव सिलेक्ट होतं. कदाचित असं असू शकतं एखाद्या सेक्शनमध्ये 2 किंवा 3 कर्मचारी खूप उत्तम काम करत असतात. मी तर असं म्हणेल आपल्या कंपनीतील प्रत्येक कर्मचारी हा गुणवंतच आहे, प्रत्येक कर्मचारी गुणवंत आहे. परंतु काही लोक साहेबाच्या जवळचे असतात, मग काहींचं साहेबांशी पटत नाही, तात्विक मतभेद असतात आणि अशांना तिथला ई किंवा कन्सर्न व्यक्ती किंवा उपकार्यकारी अभियंता मला मुद्दाम बाजूला ठेवतो, अशी एक भावना अशा लोकांच्या मनामध्ये तयार होत असते. आणि जर एका सेक्शनमध्ये एक अतिशय गुणवंत कामगार आहे, अतिशय चांगलं काम करणार आहे, दुसऱ्या सेक्शनमध्ये असू शकतो, पण ते दोन्ही सेक्शन जर एकाच सबडिव्हिजनमध्ये असतील आणि तिथं पुरस्कार एकालाच द्यायचा आहे, तर साहजिकच त्यातला एक उत्कृष्ट असलेला, गुणवंत असलेला व्यक्ती पुरस्कारापासून वंचित राहतो. त्या उलट आणखी 3 सेक्शन असतील जे एका सबडिव्हिजनमध्ये आहेत आणि तिथं यांच्या तोडीस तोड व्यक्ती नसेल, परंतु नसला तरी एका सबडिव्हिजनमधून एकाला पुरस्कार द्यायचा आहे म्हणून तिथल्या व्यक्तीला कदाचित पुरस्कार दिलाही जातो. ह्या सगळ्या गोष्टीमुळे या सगळ्या भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण होतात. पण त्याला फाटा देण्यासाठी म्हणून जी काय आता यावेळेस या वर्षीपासून केलेला बदल आहे तो आता मला तुम्हाला सांगायचा आहे. तुम्हाला प्रत्येकाला जर असं वाटतंय की हो, मी गुणवंत कामगार पुरस्कारासाठी पात्र आहे आणि मला तो पुरस्कार मिळाला पाहिजे, जरीही तुमचा येई, तुमचा DYE तुमची शिफारस करत नसेल तर अशी शिफारस तुम्ही तुमच्या वैयक्तिक लेवलवर करू शकता. ही संधी पहिल्यांदा छत्रपती संभाजीनगर परिमंडळानं आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, तर त्यासाठी एक प्रोफार्मा आहे, अगदी ऑपरेटरांनाही आहे आणि लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांना सुद्धा आहे. तर लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांनी हा प्रोफार्मा जो तुम्हाला सध्या समोर दिसत आहे तो हा प्रोफार्मा भरून द्यायचा आहे. हा प्रोफार्मा कुठं मिळेल तुम्हाला, तर हा प्रोफार्मा आजच्या व्हिडिओचं जे नाव आहे गुणवंत कामगार पुरस्कार, या व्हिडिओच्या नावाला जर तुम्ही टच केलं तर खाली एक त्याचं डिस्क्रिप्शन ओपन होईल आणि थोडंसं वरती स्क्रोल केल्यानंतर खाली एक लिंक आहे, त्या लिंकला क्लिक केल्यावर तुम्हाला हा प्रोफार्मा डाउनलोड करता येईल. तो डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा आणि प्रिंट काढून हा प्रोफार्मा तुम्ही हाताने भरा. त्यामध्ये तुम्हाला काय काय भरायचं आहे, नेम ऑफ लाईन स्टाफसाठी सांगतोय, name of circle office, circle ऑफिसचं नाव टाका तुमचं, जालना सर्कल असेल, छत्रपती संभाजीनगर शहर मंडळ असेल किंवा ग्रामीण मंडळ असेल. नेम ऑफ एम्प्लॉई, तिथं आपलं नाव टाका, CPF number टाका, डिझिग्नेशन टाका, आपलं पद टाका, लोकेशन म्हणजे कुठल्या सेक्शनला आपण कामाला आहोत ते लिहा आणि वर्किंग सिन्स कधीपासून कामाला आहात ते सगळं लिहा. त्यामध्ये एकूण 10 मुद्दे दिलेले आहेत, तर 10 मुद्द्यांपैकी तुम्हाला हे सगळं भरायचं आहे. काय काय भरणार तुम्ही, Average receipt count in last 3 months, मागच्या 3 महिन्यात वसुलीच्या रिसिप्टची काउंटिंग तुम्हाला लिहायची त्या ठिकाणी. 100% mobile app use and feeded consumers mobile number, तर कन्झ्युमरचे मोबाईल नंबर, ग्राहकांचे मोबाईल नंबर आपण 100% भरले असतील किंवा जेवढे भरले त्यांची काउंटिंग तिथं लिहायची. त्यानंतर लेंथ ऑफ सर्व्हिस, किती वर्ष सर्व्हिस झाली ते लिहायचं आहे. ॲक्सिडेंट फ्री रेकॉर्ड, आपल्या हातून कुठला अपघात झाला की न झाला ह्याची माहिती आपण लिहायची आहे. हुक रिमूव्हल आपण किती केले त्याची माहिती लिहायची आहे. थेफ्ट डिटेक्शनमध्ये, चोऱ्या पकडण्यामध्ये आपला काय सहभाग होता, किती पकडल्या, किती केसेस झाल्या त्याची माहिती लिहायची आहे. Maintenance of line and equipment, मेंटेनन्ससाठी आपण काय काय कसं कसं केलं तर त्याची माहिती लिहायची. DTC फेल्युअरचा रेट आपण लिहायचा आहे, इमर्जन्सी हँडलिंग ते आपण लिहायचं आणि आउटस्टँडिंग अचिव्हमेंट काय जी असेल ती आपण लिहायची आहे. अर्थात आपण लिहिलं त्याची तपासणी होणार आहे, नक्कीच तपासणी होणार आहे आणि तपासणीनंतर त्यामध्ये सत्यता आढळल्यास त्यापैकी तिथं मार्क्स लिहायचे. तर आउट ऑफ ते मार्क द्यायचं काम ऑफिस करेल, आपण फक्त प्रोफार्मा भरून खाली आपली सही करा एका कोपऱ्यामध्ये आणि त्यानंतर हे पेज आपण आपल्या डिव्हिजनमध्ये इन्वर्ट करा, त्याची एक कॉपी आपल्या सर्कलला द्या आणि याच पेजची PDF करून आपण उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी छत्रपती संभाजीनगर परिमंडळ यांना मेलद्वारे पाठवायची आहे. ह्याने काय होणार आहे मित्रांनो, आपला दावा की मला पुरस्कार मिळायला पाहिजे हा आपला दावा त्या ठिकाणी ॲक्टिव्ह राहणार आहे, म्हणून हे आपल्याला करायचं आहे. पुन्हा मला पुरस्कार मिळाला नाही, मी तर पात्र होतो किंवा पार्सलिटी झाली, माझ्यासोबत भेदभाव झाला, माझ्यावर अन्याय झाला, या प्रकारच्या गोष्टी होऊ नये यासाठी हे सगळं करण्यात येत आहे. हा पुरस्कार दरवर्षाला 1 मे कामगार दिवस अर्थात महाराष्ट्र दिनाच्या दिवशी दिला जातो. आजपर्यंतची प्रथा परंपरा अशी आहे की फक्त गुणवंत कामगारांना एकत्र केलं जातं आणि त्यांना तो पुरस्कार वितरित केला जातो. परंतु या वर्षीपासून प्रत्येक गुणवंत कामगाराला त्याच्या कुटुंबियांच्या समवेत त्या ठिकाणी हजर राहायचे, अर्थात घरातल्यांनाही कळावं की हो आपल्या घरचे जे आहेत ते कंपनीतील गुणवंत कामगार आहेत, हे घरच्यांना कळावं यासाठी ही व्यवस्था केलेली आहे. तसंच आणखीन एक बदल या वर्षीपासून करण्यात येणार आहे, निदान छत्रपती संभाजीनगर परिमंडळातर्फे तरी, तो म्हणजे असा की अशा गुणवंत कामगारांना जी नेमप्लेट दिली जाणार आहे ती नेमप्लेट विशेष प्रकारची नेमप्लेट असणार आहे. का विशेष प्रकारची असणार आहे? तर तो तांत्रिक कर्मचारी, लाईन स्टाफ कर्मचारी गुणवंत कामगार आहे हे त्याच्या अधीनस्थ असलेल्या ग्राहकांना, वीज ग्राहकांना समजायला पाहिजे, कळावं त्यांना सुद्धा की आपला लाईन स्टाफ हा गुणवंत कामगार आहे आणि त्यांना कळण्यासाठी त्याची नेमप्लेट ही विशेष प्रकारची बनवण्यात येणार आहे, तिच्यावरती गुणवंत कामगार असल्याचा उल्लेख राहणार आहे. तर या प्रकारचा हा बदल आहे मित्रांनो. ही एक संधी आहे, आपण संधीचं सोनं करायला हरकत नाही. म्हणून प्रत्येकाने हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, कारण हा दरवर्षी कामं येणार आहे आणि हे ट्रायल बेसिसवर होत असलेला हा बदल कदाचित भविष्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. म्हणून सध्या तरी छत्रपती संभाजीनगर परिमंडळांतर्गत जालना मंडळ असेल, ग्रामीण मंडळ असेल किंवा अर्बन मंडळ असेल, या तिन्ही मंडळातील सर्व लाईन स्टाफ कर्मचाऱ्यांना विशेषतः ही विनंती आहे की आपण आपल्या कामाचं मूल्यमापन करून गुणवंत कामगार पुरस्कारासाठी अर्ज करावेत. या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया कधीतरी एखाद्या नव्या विषयाच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षितपणे काम करा. सर्व गुणवंत कामगारांना पुन्हा पुन्हा मानाचा मुजरा. धन्यवाद.